नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी मातेची सेवा आणि उपासना करण्यासाठी विशेष असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो आणि लक्ष्मी मातेची शक्य तेवढी जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करण्याचा प्रयत्न आपण या महिन्यामध्ये करत असतो. उद्या आहे अष्टमी, तर अष्टमी देखील लक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण दिवस आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अर्थात आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी कोणत्या अशा विशेष प्रभावी सेवा आणि उपाय करायचे आहेत ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अष्टमीच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची विशेष उपासना करत असतो. त्यातल्या त्यात ही मार्गशीर्ष महिन्यातील अष्टमी आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर उद्यापासून गुरुचरित्र सप्ताह जो आहे तो सुद्धा प्रारंभ होणार आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपण अभिषेक करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर काही अशा विशेष सेवा आहे ज्या आपण उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर उद्याच्या दिवशी आपण श्रीयंत्रावर दुधाने पाण्याने अभिषेक करू शकता. बघा, श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणांचं आसन मानलं जातं आणि त्यांना आपल्या आसनावर विराजमान हे व्हावंच लागतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी किंवा घरातील इतर दोष दूर करण्यासाठी श्रीयंत्राची उपासना ही विशेष प्रभावशाली मानली जाते. त्यामुळे आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर उद्याच्या दिवशी आपण श्रीयंत्रावर कमलात्मक मंत्र म्हणून किंवा मग ललिता सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते स्तोत्र म्हणून किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि श्री सुक्तम म्हणून आपण उद्याच्या दिवशी श्रीयंत्रावर अभिषेक केला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन हे आवर्जून करायला पाहिजे. आपल्या 5 बोटांनी श्रीयंत्रावर कुंकू अर्पण करत काही मंत्र म्हणणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे. कुंकुमार्चन तुम्ही ललिता सहस्त्रनाम स्तोत्र म्हणून देखील करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणून करू शकता, 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून आपण कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर उद्याच्या दिवशी आपण कुलदेवीच्या टाकावर देखील अशा प्रकारे अभिषेक आणि कुंकुमार्चन आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर एक माळ कमलात्मक मंत्राचा जप आपण उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. षोडशी मंत्र देखील तेवढाच प्रभावशाली आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी षोडशी मंत्राचा देखील एक माळ जप आवर्जून करायला पाहिजे. बघा, उद्याच्या दिवसापासून श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळा ठेवून दुसऱ्या हातामध्ये तुळशीची माळा घेऊन जर आपण काही विशेष सेवा केला तर त्याचा आपल्याला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येतो. सेवा आपल्याला काय करायची आहे, आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र एवढा आपल्याला दुसऱ्या एका माळेवर जप करायचा आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचं पठण देखील आपल्याला आवर्जून करायचं आहे. बघा, या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची सेवा आणि उपासना करत असतो. त्यामध्ये श्रीसुक्तम जे आहे, श्रीसुक्तमचं पठण दररोज आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम स्तोत्र देखील तेवढंच प्रभावशाली आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं पठण आपल्या घरामध्ये आवर्जून करायला पाहिजे.
त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र आहे, महालक्ष्मी अष्टकम आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कमलात्मक मंत्र आहे, षोडशी मंत्र आहे. तर हे जे स्तोत्र आणि मंत्र आहे याचा जप आपल्या घरामध्ये या महिन्यामध्ये तरी जास्तीत जास्त होईल याचं सर्वांनी काळजी अवश्य घ्यावी. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशीच आणि संपूर्ण महिनाभर श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्याला आवर्जून पठण करायचं आहे. अष्टमीच्या दिवशी पठण केलं तर त्याचे विशेष लाभ आपल्याला मिळतच असतात. बघा, उद्या अष्टमी असल्यामुळे आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला आपल्याला संपूर्ण स्वच्छ करून त्याच्यावर हळदीचं आणि कुंकवाचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर हळद आणि चंदनाचं लेपन उद्याच्या दिवशी आवर्जून करावं. त्याचबरोबर एक यंत्र आहे ज्याला 64 योगिनी म्हणतात, तर ते 64 योगिनी यंत्र उद्याच्या दिवशी आपण आपल्या मुख्य दरवाजावर आवर्जून लावायला पाहिजे आणि प्रत्येक अष्टमीच्या दिवशी आपण त्या यंत्राची पूजा अवश्य करायला पाहिजे. उद्या अष्टमी असल्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या, अभिषेक सांगितलेला आहे किंवा कुंकुमार्चन सांगितलेलं आहे, ते जर तुम्ही उद्याच्या दिवशी केलं तर अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला ज्याही आणि जेवढ्याही जास्त सेवा करणे शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.